जय महाराष्ट्र. मी आतिश सिंग, नायगाव शहर विभाग अध्यक्ष आणि आज माझ्यासोबत आहे अ, Sujit Rane, माजी उपविभाग अध्यक्ष. तर ही ताई आली आहे आपल्याकडे राजसाहेबांचा वर विश्वास ठेवून हे इकडे एक चॉलमध्ये घर घेण्यासाठी. हे त्याचे कॉन्ट्रॅक्टर आहे अशोक गुरव. कॉन्ट्रॅक्टर आहे ना तुम्ही त्याच्या? हा, एक सहा सात वर्ष अगोदर पैसे ताईकडून, ताई किती घेतले होते? लेटर तुम्ही बघू शकता, तीन लाख पाच हजार रुपये घेतलं होतं. त्याच्यामधून काही पैसे परत केले आहे आणि घर दिला नाही. आता ते पण स्वीकार करतात की मी पैसे परत देणार, असा लेटर ते पण लिहून अ, आता देत आहे. लेटर तुमच्या हे अशोक गुरवचा लेटर. आता ते स्वीकार केले की हे पैसे देतो. आणि पुढचं काय आहे, यांच्या अजून पण अजून पण यांची तक्रार आहे जे Sujit Raneला खूप लोकांनी केला पण आहे. तर जे पण आहे पुढे जर Sujit Rane आपलं बोलणार. काय सुजित?
अ, हे जे अशोक गुरव आहेत त्यांना मी या महिन्याच्या तीस तारखेची शेवटची तारीख दिली होती, पण त्यांनी एक रिक्वेस्ट केली की माझे पैसे या ऑगस्टपर्यंत भेटतील, म्हणून आम्ही त्यांना शेवटची ऑगस्टच्या तीस तारखेपर्यंत त्यांना वेळ दिलेली आहे आणि ऑगस्टच्या तीस तारखेपर्यंत ते त्यांना पैसे मिळवून देतील याची त्यांनी खात्री आम्हाला दिलेली आहे. आणि आम्ही सुद्धा विश्वास ठेवतो त्यांच्यावरती की त्या- ते नक्की या ताईंचे जेवढे पण पैसे असतील दोन लाख पंच्याऐंशी हजार जे बाकी आहे राहिलेले आहेत पैसे ते ते त्यांना नक्की प- प्रयत्न करतील. आणि जर त्यांनी नाही दिले मग त्याच्यानंतर आम्ही मनसे स्टाईलने ज्या प्रकारे करतो त्या प्रकारे मदत त्या ताईने ताईंना करणार आणि त्यांना धडा शिकवणार.
जरी नजरेत झुंज जरी दिनरात काळजात आभाळ माया, हात दिला मदतीचा, मंत्र दिला प्रगतीचा, तरी लागली जगाया.
आता नाही शंका, भ्रष्ट जाळू लंका, वाजवू डंका, एकच हा वचन कोटीचा. प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा, नवनिर्माण घडवूया. आज भवानीची शान मराठीची, महाराष्ट्रात बघूया. करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा रमूया.